समाज परिवर्तनासाठी प्रेरणा जागृत करण्याचे काम यापुढे शिक्षकांनी करावे, पुणे येथील ज्ञान प्रबोधिनीचे ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ महेंद्र सेटिया यांचे आवाहन. घारेवाडीत गुरुजन हृदय संमेलनाचे उत्साहात उद्घाटन, राज्यभरातून गुरुजन व शिक्षणप्रेमींची हजेरी. शिवम प्रतिष्ठानच्या वतीने कराड तालुक्यातील घारेवाडी येथे 2 दिवसांच्या गुरुजन हृदय संमेलनाला उत्साहात प्रारंभ झाला. उद्घाटन प्रसंगी पहिल्या सत्रात शिकण्याची हौस वाढवताना या विषयावर मार्गदर्शन करताना महेंद्र सेटिया बोलत होते. या संमेलनाला राज्याच्या कानाकोपऱ्यातून शिक्षक, शिक्षिका व शिक्षणप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी दत्तात्रय पवार, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल कुमार पाटील, उपाध्यक्ष महेश मोहिते, प्रताप कुंभार, सचिन काका पाटील, धनंजय पवार, सुभाष पाटील, विनायक हिरवे, सुहास प्रभावळे, विनायक माळी, प्रकाश गाताडे, प्रमोद धायगुडे, पूनमताई साळुंके, श्रीकांत बाबर, डॉक्टर अशोक सावंत, भगवान नलवडे, दीपक घारे पानसकर यांच्यासह शिवमचे साधक उपस्थित होते. मुलांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे तसेच पुस्तकी ज्ञानापेक्षा बाह्य ज्ञानावर भर देऊन मुलांना ती माहिती मिळवण्यासाठी प्रवृत्त करणे असा सूर या संमेलनातून उमटला. दुसऱ्या सत्रात अतुल देसाई यांनी बालहक्क व सुरक्षा या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर राष्ट्रपती पुरस्कार विजेते सागर बगाडे व संदीप पवार यांनी माझे शैक्षणिक प्रयोग या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. या संमेलनात शिक्षण तज्ज्ञांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे गुरुजनांना प्रेरणा मिळाली. विठ्ठल मोहिते यांनी सूत्रसंचालन केले. दत्तात्रय पवार यांनी प्रास्ताविक केले. पूनमताई साळुंके यांनी आभार मानले. या संमेलनात राज्यभरातून मोठ्या संख्येने शिक्षक सहभागी झाले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.